नमस्कार. मंडळी, आपल्याला आठवत असेल लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार काय म्हणाले. त्यावेळेस पवार म्हणाले होते की लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसपासून वेगळे झालेले आणि आता स्वतःचं अस्तित्व सांगणारे जे जे छोटे पक्ष आहेत हे सगळे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील आणि देशात फक्त भाजप आणि काँग्रेस असं अस्तित्व राहील राजकीय पक्षांचं. अर्थात त्यावेळेस शरद पवार यांना आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील अभिप्रेत होता आणि त्यांनी आपल्या पक्षाला पकडून हे सगळं सांगितलं होतं. पण मंडळी, सध्या तर परिस्थिती एकदम वेगळी दिसते. मला तर असं वाटतंय की छोटे पक्ष हे जरी भविष्य काळामध्ये काँग्रेसमध्ये गेले नाहीत तरीही काँग्रेस मात्र उबाठा सेनेमध्ये विलीन होण्याची जास्त शक्यता आहे. निदान महाराष्ट्रातलं काँग्रेसचं अस्तित्व हे आता आगामी काळात राहील की न राहील असा प्रश्न आहे. नाना पटोले असतील किंवा काँग्रेसचे महाराष्ट्रातले इतर ज्येष्ठ नेते असतील, या सगळ्यांच्या मनामध्ये कदाचित हा विचार घोळत असावा. आणि त्याही पेक्षा राहुल गांधी जे काँग्रेसचे आता नेते आहेत त्यांनी याला हिरवा कंदील दिला तर किमान महाराष्ट्रात काँग्रेस ही उबाठा सेनेमध्ये विलीन होईल. नेमकं तुम्ही म्हणाल हे तुम्ही कशावरून सांगता, तर सांगतो. उबाठाचे नेते अर्थातच भास्कर जाधव यांनी शिर्डीमध्ये एक विधान केलं. भास्कर जाधव म्हणाले की महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाचा एकही खासदार नव्हता, म्हणजे 2019 आम्ही तिघे एकत्र आलो, म्हणजे उबाठा सेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस, आणि विशेष करून udhavthakarey यांनी विशेष भूमिका बजावल्याने काँग्रेस पक्षाचे आता एवढे आमदार आले. आणि आमदार नाही का खासदार, हा कोण, भास्कर जाधव म्हणाले की महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाचा एकही खासदार नव्हता, आम्ही तिघं एकत्र आलो आणि विशेष करून उद्धव ठाकरे यांनी विशेष भूमिका बजावली आणि त्यामुळे काँग्रेसचे आता एवढे खासदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे निवडणुकीआधी एकही खासदार नव्हता हे आनंदाच्या भरात काँग्रेस नेते विसरले. मात्र प्रत्यक्षात जागा वाटपाच्या चर्चेत बसतील तेव्हा त्यांना त्याचं भान येईल.
मंडळी, सध्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा सुरू आहे आणि काँग्रेसचे अर्थातच महाराष्ट्रात जास्त खासदार निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे काँग्रेसची दादागिरी मविआमध्ये वाढलेली आहे. पण भास्कर जाधव यांनी सरळ सांगून टाकलं की तुमचं आता जे अस्तित्व आहे, म्हणजे काँग्रेसचं आता जे अस्तित्व आहे, हे फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे यांच्यामुळे. उद्धव ठाकरे यांनी जर विशेष प्रयत्न केले नसते तर तुमचा एकही खासदार आला नसता आणि त्यामुळे तुमच्या यशामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा अर्थातच उबाठा सेनेचा आहे, असं भास्कर जाधव यांनी सांगून टाकलं. मग मित्रांनो, काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांच्या मनात हा प्रश्न पडला असेल, जर आज आपलं अस्तित्व हेच मुळे उद्धव ठाकरे यांच्यामुळे आहे तर आपण थेट काँग्रेस हा पक्ष घेऊन उबाठा सेनेमध्ये का सामील होऊ नये? आणि म्हणून मित्रांनो, ही कवायत कदाचित सुरू झालेली असेल की आता काँग्रेस पक्ष हाच उबाठा सेनेमध्ये सामील होणार आहे, कारण उबाठा सेनेचे कर्तृत्ववान नेते उद्धव ठाकरे यांनी प्रयत्न केले आणि त्यामुळेच आज काँग्रेसला यश मिळालं. मग प्रश्न असा उरतोय मित्रांनो की राहुल गांधी नेमकं काय म्हणते? आता राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे हे काही वेगळे आहेत का? आहेत का तुम्ही सांगा. ते राहुल गांधी तिथे लोकसभेत म्हणा किंवा जाहीररित्या म्हणा काहीतरी बोलतात. आता हिंदू हिंसक आहेत असं राहुल गांधी लोकसभेत म्हणाले. त्यानंतर पत्रकारांनी उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया घेतली. त्या वेळेस उद्धव ठाकरे काय म्हणाले की राहुल गांधी काय चुकीचं बोलले, हे पहिले शब्द त्यांचे होते की नाही. त्यानंतर सगळा इतिहास मागचा काढून बघा, म्हणजे काँग्रेसवाले राहुल गांधी यांना डिफेंड करत नाहीत तितके सध्या उद्धव ठाकरे आणि संजय राऊत डिफेंड करत असतात. काँग्रेसच्या राहुल गांधी यांनी काहीही बोलो, त्यांच्या समर्थनाचं उद्धव ठाकरे आणि संजय राऊत येत असतात. म्हणजे इतकी यांची घनिष्ठ मैत्री आहे. मग जर उद्धव ठाकरे यांनी हा प्रस्ताव टाकला राहुल गांधींपुढे की काय आता माझ्यामुळे महाराष्ट्राच्या काँग्रेसचं अस्तित्व आहे, तर तुम्ही महाराष्ट्रातील काँग्रेस किमान उबाठामध्ये विलीन करून टाका, तर मला वाटत नाही राहुल गांधी त्यांचा शब्द पडू देतील. कारण ज्या प्रकारे उद्धव ठाकरे राहुल गांधी यांचा शब्द पाडू देत नाहीत खाली, त्याप्रमाणे राहुल गांधी ही उद्धव ठाकरे यांचा शब्द खाली पाडू देणार नाहीत, एवढं निश्चित आहे. मग असे प्रयत्न होतात का? तर मंडळी, त्या दिशेने सगळं व्यवस्थित चालू आहे.
महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची चर्चा सध्या जोरात सुरू आहे आणि त्यातही मुंबईतल्या जागा वाटपावरून सध्या मोठा घोळ होण्याची शक्यता आहे. उबाठा सेना मुंबईला आपला बालेकिल्ला मानतो आणि त्यामुळे मुंबईतल्या जास्तीत जास्त जागा आपण लढवाव्यात असं उबाठा सेनेला वाटतंय. आणि मुंबईमध्ये एकूण 36 विधानसभेच्या जागा आहेत आणि त्यापैकी त्या 36च्या 36 जागांवर शिवसेनेला म्हणजे उबाठा सेनेला आपला दावा ठोकायचा आहे. पण काँग्रेसने अगोदरच 15 जागांवर आपला दावा सांगितलेला आहे. 15 जागांवर दावा सांगितलेला आहे आणि त्यामध्ये अर्थातच मलबार हिल, धारावी, भायखळा, वडाळा, अणुशक्ती नगर, चांदिवली इथे काँग्रेस म्हणते की आम्ही 100% या जागा लढवणार, पण उबाठा सेनाला ते मान्य नाहीये, त्यांना तिथे जागा हव्यात. एकंदरीत काय तर महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून सध्या जुंपलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला पवार एक मोठी खेळी करून मोकळेही झालेले, कारण पवारांना माहिती आहे की जास्त जागा घेण्यापेक्षा कमी जागा घ्या आणि जास्त आपले प्रतिनिधी निवडून आणा, उमेदवार निवडून आणा. आणि त्यामुळे पवारांनी आपल्या जागा ऑलरेडी जाहीर पण करून टाकलेल्या आहेत. तर अशी सगळी एकंदरीत परिस्थिती या महाविकास आघाडीमध्ये आहे. आणि त्याच वेळेस उबाठा सेनेच्या नेत्यांनी म्हणजेच भास्कर जाधव यांनी सांगून टाकलंय की उद्या जर udhavthakarey तुमच्या सोबत नसतील, जे काँग्रेस सोबत नसतील, तर काँग्रेस एकही जागा महाराष्ट्रात जिंकणार नाहीये. आणि हा खरा म्हणजे काँग्रेसला दिलेला इशारा आहे. एकतर उबाठा सेनेमध्ये विलीन व्हा, नाही तर तुमची एकही जागा येणार नाही. आता विलीन होणं म्हणजे काय होणं, तर उबाठा सेना जेवढे सांगेल तेवढ्याच जागा लढवणं आहे की नाही गंमत. <laughs> आणि तीच मजा मित्रांनो आता पुढे आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.